शुभमंगल.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला कार्यक्रम आहे तुळशी लग्नाचा. तर हा आज आपला कार्यक्रम तुळशी लग्नाचा आहे आणि आज तुळशी विवाह आहे. तर आजची मज्जा तुम्हाला आम्ही चालीमध्ये तुळशी लग्न कसं साजरा केलं जातं ते दाखवणार. आणि आमच्या मंडळातल्या लहान मुलांनी पण एक बेंजो ग्रुप उघडलेला आहे. तर त्यांच्याकडून काही वाजवताना चुकी झाली तर माफ करा. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर नक्की कमेंटमधून सांगा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
शुभमंगल सावधान, आली लग्न घटी समीप नवरा, घेऊन या वाखरा, गृहोत्थे मधुपर्क पूजन करा, अंतरपटा ते धरा, दृष्टा
येऊन येऊन मला एडिट करा.
करा उभी
तो कार्तिक नाही दिसत आहे, त्याच्यावर फोकस मारतो.
मला न करणे
हातातली काठी दिसते, दात दिसते.
सूर्या.
तर मित्रांनो, आपल्या इथला चालीतला आता लग्नाचं झालेलं आहे. तर सगळं आता काकी आता साफसफाई करते, ते सगळं आता लहान पोरं खेळतील बिळतील. तर आपण आता दुसऱ्या चालीत, म्हणजे आपल्या दुसऱ्या साईडच्या चालीतले लग्न आता अटेंड करायला जाऊया. चला.
तर मित्रांनो, आपण आता दुसऱ्या चालीमध्ये पोचलेलो आहे. तर इथं बघा, गर्दी बघा किती जमली आमच्या मंडळातले सगळी पोरं आता उपस्थित झालेले आहेत, सगळेचे सगळे. तर इथं आता नाचू पुढचे जागा आहे, ओपन स्पेस, इथं आता नाचतील बिचतील, खूप मजा असते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पांढऱ्या, इथं बघ, कॅमेऱ्यामध्ये बघ. पांढऱ्या.
तर मित्रांनो, आपण आता पुढं पोचलेलो आहे. तुम्हाला बोललेलो मी तसं की आपल्याकडे आता ओपन स्पेस आहे, तिथं जरा नाचतील बिचतील. तर तिथल्या तुळशीच्या इथल्या लहान मुलांनी बघा एक बॅनर बनवला आहे खूप सुंदर असं. आणि आता आपण इथं तर मित्रांनो, आपण अजून आता पुढं आलेलो आहे दुसऱ्या गल्लीमध्ये. तर इथं पूर्ण आता ओपन स्पेसच आहे. आता इथं तर अजून मजा करतील. तर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर पूर्ण व्हिडिओ बघा, तर बघत राहा. हा बघा आमच्या मंडळातला एडिटर मानव निंबाळकर आणि त्यासोबत आहे गुरव. तर मित्रांनो, आता आपण लास्ट घराच्या इथं पोचलेलो आहे. इथं आता शेवट करतील तुळशीच्या लग्नाचा आपल्या इथलं एरियातल्या. तर इथं आता खूप वाजवतील आणि मजा करतील. तर तुम्ही व्हिडिओ आता बघितले म्हणून तुमचं धन्यवाद. तर बघत राहा, आता शेवटच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली असेल तर ती नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज आम्ही खूप मजा केली, आज वाजवलं गाजवलं, खूप मजा केली. तुळशीचं लग्न एक चांगल्यापणे पार पाडले. तर तुम्हाला सांगितलेलं की आमच्या मंडळातल्या लहान मुलांनी ग्रुप खोलला आहे बँजोचा, तर ते मुलं पण वाजवत होती. तर खूप चांगलं वाजवलं, तसं पण काय चुकले मध्ये मध्ये ती मान्य करून घ्या. आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की सांगा, कमेंट करा, फॉलो करा आणि व्हिडिओ तुम्ही लोकांपर्यंत खूप शेअर करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.